Jarange Patil यांचा ताफा हिंगोली येथून सध्या निघालेला आहे आणि हिंगोलीवरून पुढे आपण जाऊ द्या आता पुढे. हिंगोलीवरून संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil सध्या निघालेले आहेत आणि आपण ताफा पाहतोय दादांचा, तो हिंगोली ते परभणीकडे निघालेला ताफा आपल्याला पाहायला मिळतो आहे. अनेक गाड्या दादांच्या सोबत सध्या हिंगोलीवरून निघालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. जाऊ द्या पुढे, जाऊ द्या. ताफा बघ ना. सध्या हिंगोली येथून संघर्ष योद्धे Manoj Jarange Patil निघालेले आहेत. हिंगोलीतून आपण पुढे सध्या परभणीकडे कूच करतोय. सध्या पाहतोय Parbhanii या ठिकाणावरून बहात्तर किलोमीटर आहे. औंढा या ठिकाणी सुद्धा दादा दर्शनासाठी थांबणार आहेत. दर्शन घेऊन औंढा नागनाथाचं दादा पुढे परभणीकडे कूच करणार आहेत.
सध्या Parbhanii कडे निघालो आपण पाहत आहे सर्व दृश्य आहे. सध्या Parbhanii कडे आणि दादांच्या सोबत आहोत आणि प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील परभणीकडे निघालेले आहेत. सध्या परभणीकडे दादांची कूच केलेली आहे, सुटलेला आहे. आपण पाहतोय सध्या Jarange पाटील हिंगोली पासून निघालेले आहेत. Parbhanii बहात्तर किलोमीटरवर अंतर आहे आणि परभणीला दादा कायच म्हणजे वेळामध्ये पोहोचतील. आता जर बघितलं तर औंढा नागनाथ या ठिकाणी दादा दर्शनासाठी थांबणार आहे. औंढा नागनाथ या ठिकाणी दर्शन घेऊन संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील पुढे परभणीकडे कूच करतायत. असंख्य गाड्या दादांच्या सोबत आहेत, आपण पाहतो आहोत. त्या समोर पाठीमागे गाड्या दादांच्या सोबत परभणीकडे निघालेल्या आपल्याला पाहायला मिळतात. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील सध्या परभणीकडे निघालेत. परभणीची परभणीकडे होत असलेली ही कूच आपण पाहतोय. सध्या जर बघितलं तर दादांच्या सोबत संपूर्ण गरजूवंत मराठी आहेत आणि गरजूवंत मराठ्यांची ताकद ही दादांच्या सोबत कायम आहे. असं इथल्या प्रस्थापितांना सांगताना पाहायला मिळतं. सध्या बाहेर आलो आहे आणि औंढा नागनाथ या ठिकाणी दादा दर्शन पुढे परभणीकडे कूच करतो. परभणीमध्ये ही दादांचं जंगी स्वागत केलं जाणार आहे आणि या काय अडचण नाही, काय अडचण नाही, जंगी स्वागत दादांचं Parbhanii जिल्ह्यामध्ये करण्यात येणार आहे. प्रत्येक अपडेटसाठी पाहत राहा उदय भिसे पाटील.
या फेसबुक चॅनलवरती आणि या युट्यूब चॅनलवरती प्रत्येक अपडेट लाईव्ह आहे. हे लाईव्ह अपडेट तुम्हालाही कॉल करण्याची गरज पडणार नाही. तुम्हाला दादा कुठे आहे सध्या संघर्ष योद्धे परभणी इकडे दादा एक दादा दृश्य आहेत, असंख्य गाड्या दादांच्या सोबत आहेत आणि ओव्हरटेक करता आलं तर बघा ना. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील सध्या परभणीकडे निघालेत आणि परभणीकडे निघत असताना जे ही सर्व दृश्य आपण पाहतो आहे, दादांच्या सोबत प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. कारण संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील हे गरजवंत मराठ्यांचा लढा लढतायत आणि गरजवंत मराठा सुद्धा दादांच्या सोबत आहेत आणि दादांच्या सोबत आम्ही आहोत हे मोठ्या ताकदीनं सांगताना हा सर्व गरजवंत मराठ्यांचा लढा आपण या ठिकाणी येऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील सध्या सर्व दृश्य आपण सध्या पाहतो आहोत. दादांच्या सोबत प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहणार आहे आणि अहमदपूर अशा असंख्य जिल्ह्यातून आपण पाहत आहे. कारण हे जर बघितलं तर सर्व दृश्य जे आहेत सध्या Parbhanii जिल्ह्यामध्ये दादा पोहो पोहोचतील आणि थोड्याच वेळामध्ये औंढा नागनाथ या ठिकाणी दादा दर्शन घेऊन पुढे निघणार आहे.
हा ताफा जो आहे तो आहे गरजवंत मराठ्यांचा. गरजवंत मराठे कायम दादांच्या सोबत आहेत आणि दादांना आम्ही कायम सोबत आहोत हे सांगतानाची सर्व दृश्य आपण या ठिकाणी पाहतो. सध्या गरजवंत मराठ्यांचा हा लढा संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्या सोबत आपण आहोत. दादांच्या सोबतचा हा लढा कायम आपण लढतोय. तो हा लढा जो आहे तो गरजवंत मराठ्यांची ताकद दाखवणारा आहे आणि गरजवंत मराठे कायम दादाच्या सोबत आहेत हे सांगतानाची सर्व दृश्य आपण पाहतो आहोत.
सध्या हिंगोली सुटलेली औंढ्यामध्ये आपण आगरात या ठिकाणी आपण थोड्याच वेळामध्ये पोहोचणार आहोत. जाऊ द्या, जाऊ द्या, जाऊ द्या. संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील सध्या हिंगोली ती समोर जी गाडी दिसते फोर्ट इंडिवर व्हाईट कलरची, त्या गाडीमध्ये त्याच गाडीमध्ये संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील बसलेले. दादांच्या सोबत आम्ही कायम आहोत हे सांगतानाचा हे प्रस्थापितांच्या विरुद्ध गरजवंतांचा लढा आहे आणि अनेकांच्या गाड्या या ठिकाणी जर बघितल्या तर प्रत्येकजण आपल्या स्वयंपूर्तीनं गाड्या घेऊन येतोय आणि दादांच्या ताफ्यामध्ये दादांच्या या लढ्यामध्ये आम्ही कायम सोबत आहोत हे सांगताना पाहिजे.
जाऊ द्या पुढे, जाऊ द्या पुढे, पुढे जाऊ द्या, याच्या पुढे जाऊ द्या, याच्या पुढे जाऊ द्या, याच्या पुढे जाऊ द्या, पुढे घ्याला पुढे. सध्या संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील या ठिकाणी आपण पाहतोय, दादांचा ताफा आहे आणि ताफ्यामध्ये हा बस राहू दे, दमाने येऊ दे, दमाने येऊ दे. हम्म राहू द्या आता, चल द्या, चल द्या फास्ट, चल द्या फास्ट.